तर मित्रांनो, मी आहे आपला मित्र मंगेश आणि स्वागत आहे आपलं MK FACTS khandeshमध्ये. तर मित्रांनो, आज आपण भूतांचा व्हिडिओ बघणार आहोत बरं का. ते जुनेवाले भूत नाही बरं का, एकदम मस्त नवे भूते बघणार आहोत आत्ताच. पण हा व्हिडिओ बघताना एक गोष्ट बंद करायची, ती म्हणजे आपल्या डोक्याचा वापर, नाहीतर तुम्हाला कधी पण चक्कर येऊ शकतो, याची जिम्मेदारी तुमची. आज आपण असे काही सिरियल बघणार आहोत ज्यात सगळ्यात आधी घराची लाईट बंद होते,
ये लाइट कैसे चली गई?
मग मोबाईलचं नेटवर्क बंद होतं,
गांव में नेटवर्क नहीं आ रहा है।
मेरा भी नहीं है नेटवर्क। नेटवर्क ही नहीं है
भाई, मेरे फोन में भी नहीं आ रहा है।
किसी के मोबाइल में नेटवर्क नहीं।
मग तुमची गाडी बंद होते
गाड़ी को क्या हो गया?
आणि चालू राहतं ते म्हणजे फक्त भूतिया म्युझिक. किंवा ते जर नाही राहिलं तर असं वाटेल की भूत आणि माणसं काही एकमेकांमध्ये पकडापकडी खेळत आहे.
शहर में आया एक भूत, पहन के जोकर का सूट, भागा भालू भागा बंदर.
आणि सर्व भूतांच्या नाटकामध्ये हे तर नक्की दाखवलं जातं की डर सबको लगता है पण गला सबका सुकता है, हे कधीच दाखवलं जात नाही. आणि तेही नेमकं रात्रीच्या टायमाला, कारण त्यांना तहान लागते रात्रीच्या दोन वाजता
पाणी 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 पाणी.
आणि भूक लागते रात्रीच्या बारा वाजता.
हेलो, कोई है? खाना मिलेगा? हेलो.
लेखा.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
रात्रभर भटकत बसतील आणि सकाळी शाळेच्या नावाखाली स्मशानभूमीमध्ये भटकतील. आज आपण अशी काही सिरियल्स बघणार आहोत ज्यांनी मार्केटमधून भूतांची साली भीतीच गायब करून टाकली. त्याचं नाव आहे लाल इश्क. याला बघून लोकांनी आपले फक्त डोळेच फोडायचे बाकी ठेवले होते. बाकी सिरियलमध्ये बघा, आपल्याला जास्तीत जास्त करून नवीन लोक बघायला पडतात किंवा जे स्ट्रगल करतात ते लोक बघायला मिळतात. पण या सिरियलमध्ये आपल्याला सगळे ओळखीचे लोक दिसतात, ज्यामध्ये गोपी बहू, एम डिकरा, डॉक्टर सालुंके, उर्फी जावेद, अंजली भाभी, जिच्या स्वयंपाकामुळे भूताला सुद्धा उलटी होते. बाकी सिरियल्समध्ये कसं असतं की भूत दिसल्यावर चड्डी ओली होते, पण या सिरियल्समध्ये भूत दिसल्यावर
ये नाटक कंपनी से कौन आया है?
लाली लालो.
हा थोडा हाड हाड पण कर, ते गलीतलं कुत्रा आहे लगेच पडून जाईल ते. हा आहे चटकोर दानव. चटकोर कसं नाव पण कसं आहे बघा, चटकोर नाव ऐकून हाजमोलाची आठवण झाली ना.
पेश है नया हाजमोला चटकोला.
हे भूत घरच्या लोकांना मारायला आलंय बरं का, पण याचं काम आहे घरच्या सर्व लोकांसाठी चहा बनवणे आणि दुसऱ्यांच्या बायकांना बघणे.
गरम है.
अरे अण्णा, पण तू तुझं ते मेन कामच विसरून गेला ना. आला होता ना तू सरांना मारायला, पण इथं तर तू किचनमध्ये चहा बनवायला लागलाय, सर्व भूतांचं नाव मातीत घातलं तू. मग काय, याच्या अशा वागण्यामुळे घरच्या लोकांनी ज्याला मारून मारून चटणी बनवून टाकली. एक मिनिट, यांनी तर खरंच मिक्सरमध्ये टाकून याची चटणी बनवली काय? असं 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 म्हणजे असं पकडता का भूताला? हा, आम्ही तर समजत होतो बाटलीमध्ये भूत पकडता की काय. साला बाटलीपासून मिक्सरमध्ये भूत पकडायची पद्धत कधी आली माहितीच पडली नाही. पण एक जुनी गोष्ट आहे बरं का या सिरियलमध्ये, जुनी जी अजूनही नाही बदलली, ती म्हणजे कोण आहे?
कौन है? कौन है? कौन है वहाँ पे?
कौन है? कौन है?
कौन है कौन है कौन है कौन है यहाँ?
आणि एपिसोडचे टायटलचं असं आहे की एखाद्या दहा वर्षाच्या पोराने लिहिलेत की काय, जसं मुर्दो की बारात, श्रापित नचनिया, भूत बाजार, मुंडी का तांडव. मग आता एवढा खर्च केलाच होता, मग एखादा गंजी चुडेल वगैरे असं पण नाव ठेवून द्यायचं ना. मोठे आले सिरियल बनवणारे. एक मिनटं, अरे ह्यांनी तर खरंच ठेवलं का काय?
बिरजू ने मालिनी के लंबे बाल काट दिए और उसे गंजा कर डाला और वो उस सदमे में मरने के बाद एक गंजी चुड़ैल बन गई।
मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही इच्छाधारी नाग नागिन वगैरे पाहिले असेल, पण या सिरियलमध्ये आहे इच्छाधारी फ्रीज, की जे दिवसा फ्रीजचं काम करतं आणि रात्री भूत बनून जातं. आणि असं नाही की इच्छाधारी फ्रीज आहे म्हणून घरच्या लोकांची मदत करेल, स्वतः पाणीच्या बाटल्या भरून घेईल, त्याचे तर शोकच वेगळे आहेत. या सिरियलमध्ये फक्त माणूस सोडला तर प्रत्येक गोष्टीचं भूत आहे. विंचूचं भूत आहे, मुंगीचं भूत आहे, नागतोड्याचं भूत आहे, बेडकाचं सुद्धा भूत आहे. अरे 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 काय सी पी आर देणं चालू आहे तुझं? जवळ एवढी सुंदर बायको असल्यावरती डबक्यातल्या महाराणीसोबत चुंबन. अरे अरे अरे, आणि यांचं भूत बनण्याचं कारण तर काय?
तुमने मुझे अपने पैरों से कुचला था.
म्हणून यांना पकडायला बाबा बंगाली नाही तर स्प्रे आणि फवारा पाहिजे. मग येतं एक आवारा भूत, जे रात्रीच्या टायमाला रस्त्यावर भटकत फिरतं आणि त्याचा लुक कोणत्याच पिक्चरमधून कॉपी केलेला नाही बरं का. आणि त्याच्याकडून पडून जाणं बिलकुल शक्य नाही, कारण भाऊ गाडी चालवतो चाळीसच्या स्पीडला. आणि पूर्ण एपिसोडमध्ये त्याचा फक्त एकच डायलॉग असतो, तो म्हणजे
गाड़ी का नंबर बता, गाड़ी का नंबर बता, गाड़ी का नंबर बता.
नंबर सांग, नंबर सांग, तुला फाईन मारायचा आहे की पार्किंग लावायची रे? हे बघ, अशी नाकाबंदी लावून नंबर विचारून विचारून तू एकतर काय दहा जन्मात सुद्धा तुझ्या खुनीला पकडू शकणार नाही. आणि नंबर नाही सांगितल्यावरती तो त्याच्या हेडलाईनमध्ये चक्क बंद करून टाकतो माणसाला. सांगायचं तात्पर्य काय की बूट आणि गाडीला एल ई डी लावणाऱ्यांवरती बिलकुल भरोसा ठेवायचा नाही.
अंजनी पुत्र पवन सुत नाम.
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवास सुमति के संगी.
इथले भूतसुद्धा हनुमान चालीसा म्हणतात. म्हणजे आता भूत पकडण्यासाठी नवीन सिलेबस बनावा लागेल. आतापर्यंत तुम्ही भाड्याने मोबाईल भेटेल, भाड्याने प्रेमी भेटेल असं ऐकलं असेल, पण भाड्याने राक्षस भेटेल हे कधीच ऐकलं नसेल. जो एकदम एम एल एम वाल्यासारखं बोलतो.
सोना चांदी से लाद देंगे रे, बच्चा बच्चा तुम्हारे नाम का गुणगान करेगा. इतना पैसा होगा कि गिन नहीं पाओगे.
मोठ्या मोठ्या बाता आणि काय आता आता भूताची सिरियल आहे म्हणजे हे लोक काहीही टाकून देतात. आता ही बाई बघा, जी बायोलॉजीला फाशी लावून एक दोन फुटाच्या अंड्याला जन्म देते.
बच्चा नहीं है, अंडा हुआ है.
अजून बघा कशी म्हणते, बच्चा नाही अंडा है ये. हे बोलताना हिला हसू कसं येत नाही, मला याचंच मोठं कौतुक वाटतं. एक बाई अंड्याला कसं जन्म देऊ शकते यार, ही एक नाही दोन फुटाच्या. निदान थोडी तरी दया करा हो त्या बघणाऱ्या लोकांवरती. बरं जाऊ दे, जे झालं ते, पण अंड काय म्हणेल?
मेरा जन्म पांच बज के पंद्रह मिनट पे हुआ और पांच बज के सोलह मिनट पर अब्बा ने कहा,
मेरा बेटा ऑमलेट बनेगा.
आणि जी गोष्ट माणसाकडून शक्यच नाही, लोक त्याच्यावरती पण टोमणे मारतात.
अंडा काहे पैदा की, किसके साथ सोई थी?
काही नाही काही नाही, ती कोंबड्याच्या कोरड्यामध्ये होती म्हणून तिने अंडा दिलं. मग तसं दोन्ही गुटखा खाल्ला, मग मी काय उद्या दोन्ही बनवून देईल का? अरे कोण लिहितो कोण हे सगळं काही?
तर बस यार, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. म्हणून व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जे असेल ते करा, पण करा. Okay, bye. अगं लाईट का बंद केला?